नमस्कार, मी साक्षी अणसने, S Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहू त्याच्या ठळक घडामोडी.
लोकसभा निवडणूक ही स्वतःसाठी न लढता देशासाठी लढायची आहे, jayant dinde यांचे वक्तव्य. देशासाठी विरोधी पक्षांची इंडिया आघाडीच्या माध्यमातून एकत्र येत भाजपाविरोधात लोकसभा निवडणूक लढताना rashtravadi काँग्रेस शरद पवार यांची niphad येथे होणाऱ्या सभेसाठी दिंडोरी येथे नियोजनासंदर्भात baithaksampann झाली. येथे झालेल्या बैठकीत niphad येथे rashtravadi काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरदचंद्र पवार यांची niphad येथे मोठी सभा होत असून या सभेच्या नियोजनासाठी बैठकीत शिवसेनेचे नाशिक जिल्हा संपर्कप्रमुख jayant dinde, राष्ट्रवादीचे श्रीरामजी शेटे, दत्तात्रय पाटील, मविप्रचे प्रवीण नाना जाधव, जिल्हा उपाध्यक्ष उपजिल्हाप्रमुख नाना मोरे, तालुका प्रमुख पांडुरंग गनोरे, काँग्रेसचे सुनील आव्हाड, वाळू जगताप, प्रकाश पिंगळ, भास्कर भगरे, दिलीप शिंदे, शैला उफाडे आदी प्रमुख नेते यांनी आपले मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी शिवसेनेचे जयंतभाऊ दिंडे यांनी आपल्या मनोगतात niphad येथे सभा घेण्याचे ठरताच पवार साहेबांनी लगेच मान्यता दिली व दिंडोरी लोकसभेच्या niphad येथे ही सभा होत असून प्रत्येकाने स्वतःचा मीपणा बाजूला ठेवून काम करावयाचे आहे. दिंडोरी लोकसभेला CPM पक्षसुद्धा आपल्याबरोबर आहे. निवडणूक फार सोपी आहे, फक्त नियोजन महत्त्वाचे आहे. आता ही निवडणूक स्वतःसाठी न लढता देशासाठी लढायची आहे. विश्वासघाती लोकांच्या विरोधात ही निवडणूक लढवायची आहे. आम्ही पुन्हा निवडून येऊ असे तुम्हाला वाटते. जर तुम्हाला इतका आत्मविश्वास असेल तर तुम्ही दुसऱ्यांची लेकरे मांडीवर का घेतात? त्यामुळे दिंडोरीत गटवाईज चारही पक्षांनी गाड्याचे नियोजन करून जास्तीत जास्त गाड्या भरून या सभेसाठी न्यावयाचे आहे व सभा यशस्वी करायची आहे असे सांगितले. राष्ट्रवादीचे श्रीराम शेट्टी यांनी आपल्या मनोगतात शेतकरी बांधव अडचणीत आहे, शेती उद्ध्वस्त होते की काय असे शेतकऱ्यांना वाटते. ज्यावेळेस विकास दुबळा होतो तेव्हा जातीचा व धर्माचा आधार घेतला जातो. कुठलीही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढवल्या जातात. शेतकरी मजुरांना जगवतो, व्यापाऱ्यांना जगवतो, सर्व गरजा पूर्ण करतो. शेती उद्ध्वस्त व्हायची वेळ आली. सर्वात जास्त आत्महत्या शेतकऱ्यांनी केल्या आहेत. जनता शेतकरी भाजपाच्या सोबत नाही. कार्यकर्त्यांनी येत्या निवडणुकीसाठी कामाला लागावे असे सांगितले. तसेच दुसऱ्या दिवशी काँग्रेसचे राहुल गांधी हे पण येत असल्यामुळे त्याचेही नियोजनाचे ठरवावे असे या बैठकीत सांगण्यात आले. याप्रसंगी बाळासाहेब जाधव, रामदास पिंगळ, गंगाधर निखाडे, नरेश देशमुख, सुनील जाधव, रघुनाथ पाटील, नामदेव राऊत, निलेश शिंदे, नारायण राजगुरू, अरुण गायकवाड, वसंत घडवजे, सुनील मातेरे, रावसाहेब जाधव, किशोर आपसुंदे, प्रभाकर जाधव, विजय पिंगळ, संतोष मुरकुटे, बबलू भालेराव, अंबादास गांगुर्डे, भाऊराव शिंदे, मनोज खांदवे, छबुराव मटाले, तोशिफ मणियार, संदीप भेरे, संतोष रेहरे आदी बहुसंख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
तेवढी वाढली आणि त्याच्यामुळे पवार साहेबांनी पटकन आपल्या इथे आपल्या त्या मेहनतीचा विजय असा तर पवार साहेबांनी त्या ठिकाणी लगेच निफाडला सभा, म्हणजे दिंडोरी लोकसभेत मला सभा द्यायची. मग हे सगळे वरिष्ठ लोक त्या ठिकाणी गेले तर साहेब तुम्ही एवढ्याला येऊनच गेले, तुम्ही चांदवडला कांद्याच्या बाबतीत आंदोलन केलं, मग आता एक niphad तालुका शेजारी जर विचार केला तर niphad तालुक्यात तुम्ही सभा घ्या, आणि ते पवार साहेबांनी मान्य केलं. हा आपल्या त्या बैठकीचा आणि अमृत मंथनाचा आणि मनोमिलनाचा सगळ्यात मोठा विजय, आपला पहिला विजय दिंडोरी लोकसभा.
दुसरा विषय असा तर राहुल गांधी साहेब मालेगावचा दौरा करणार होते आणि मालेगावच्या दौऱ्यानंतर डायरेक्ट नाशिकला जाणार. चांदवड हा स्टॉप नव्हता, परंतु केवळ पवार साहेबांच्या दूरदृष्टीमुळे केलेलं कांद्याचं आंदोलन, काँग्रेसच्या कोर्टातून गेलेल्या आपल्या महाआघाडीच्या मनोमिलनाचे जे पूर्ण तालुका निहाय आपण जे फिरलो त्याचे रिपोर्ट्स, त्याच्यानी राहुल गांधी साहेबांनी त्या ठिकाणी शेतकरी आक्रोश मोर्चाला किमान त्यांच्या व्यस्त शेड्यूलमधून एक तासाची वेळ दिली. हा आपला दुसरा विषय. आणि म्हणून बांधवांनो तुम्हाला मी सांगतो तर जसं थेंबा थेंबानी तळ साचतं तसं थेंबा थेंबानी तळ आटतं सुद्धा. आज आपली प्रगती इतकी झालेली, शेतकरी सुखात नाही, सगळे या गोष्टी माझ्या आधीच्या वक्त्यांनी सांगितल्या, त्या गोष्टी तिथे काही शिरणार नाही, मी प्रॅक्टिकल माणूस आहे. थेंबा थेंबाने तळ आटतं तसं थेंबा थेंबाने साचतं. आणि म्हणून आपण साचवण्याच्या दिशेने गेल्या 15 दिवसापासून वाटचाल करत आहोत. आणि महाविकास आघाडीमध्ये इतका गोंधळ झालाय तर इकडे लिपू का तिकडे लिपू, त्यांचं लिटर लिटरने पाणी जातंय थेंबा थेंबाच्या ऐवजी. कालचाच विषय घ्या, तर शिंदे गट म्हणता आमचा उमेदवार द्या, त्याच्यात त्यांनी कॉन्स्टिट्युन्सी अशा मांडल्या तर ते म्हणता आमचा उमेदवार गेल्या पिढीजात आम्ही निवडून येतो. तिथे आश्चर्याची गोष्ट अशी तर शिंदे साहेबांची काय शेवटी बाळासाहेब ठाकरेंचे सरकारचे लोक जाधव साहेब त्या भारतीय जनता पार्टीच्या बैठकीत एक शिवसैनिक बोलून गेला, म्हणजे गद्दार काय साहेब, म्हणजे तुमचं काय होतं म्हणे, 500 तुम्ही करायचे पोरं आम्ही जायचे होते, खालचे 500 आमदार शिवसेनेचे होते म्हणून तुम्ही निवडून येत होते. म्हणजे इथपर्यंत परिस्थिती झालेली आहे की आपण गावोगावी एक आपण तर माउथ कॅनव्हसिंग या दिशेने सुद्धा समोरच्या पार्टीला नामोहरम करण्याच्या दिवशी त्यांच्यात काय खळबळ चालू आहे तो विचार केला. दुसरी महत्वाची गोष्ट, ही निवडणूक मी मागच्या भाषणामध्ये तुम्हाला सांगितलं की आपल्याला स्वतःसाठी लढवायची नाही, ही निवडणूक देशासाठी लढवायची. 15 ऑगस्ट 47ला स्वातंत्र्य मिळालं, 50ला प्रजातंत्र मिळालं आणि त्या परंपरेप्रमाणे आपण आपले आणि आपल्यासाठी असं राज्य या ठिकाणी तयार झालं. ते टिकवण्याचं दुसरं स्वातंत्र्य युद्ध आपल्याला 2024ला लढायचं आहे. हा खऱ्या अर्थाने आपला विचार असला पाहिजे. ते प्रवीण नाना नेमकं म्हणायचे ना, विचार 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 विचार. प्रवीण नानाला ते शब्द कधी नाहीच सुचत नसेल. खऱ्या अर्थाने आपण प्रजातंत्र वाचवायचं आहे. प्रजातंत्र वाचलं तर तुमच्या माझ्या द्राक्षाला भाव मिळणार. प्रजातंत्र वाचलं तर तुमच्या माझ्या नोकरदार पोरांना, शिकलेल्या पोरांना नोकरी मिळणार. प्रजातंत्र वाचलं तर तुमच्या माझ्या आदिवासी बांधवांना सुद्धा अग्रेसर आपल्याला तुम्ही सन्मानाची वागणूक मिळणार.
ओबीसी असो, जनरल असो, याही खोलात न शिरता प्रजातंत्र वाचवा, संविधान वाचेल आणि संविधान वाचेल.
ठिकाणी देशाची परिस्थिती बघून कार्यकर्तेचा विचार घेऊन किंवा सर्वे करून त्या ठिकाणी उमेदवार देत असतात, ते काही लादत नसतात. परंतु अशा गोष्टीत आपण जर आतापासूनच ती चर्चा या व्यासपीठावर करत बसलो की भगरे सरांचा उमेदवार पाहिजे किंवा एक्सच पाहिजे किंवा वायच पाहिजे, याही पेक्षा पुढे जाऊन आपण विचार म्हणून आज ही निवडणूक लढावी अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो. कुठल्या पक्षाला ती उमेदवारी मिळेल, कुठल्या माणसाला मिळेल, याच्याही पुढचा विचार हा आपण या ठिकाणी करावा. कारण आज या ठिकाणी जो विचार देशात आला आहे, मी मागच्याही सभेत सांगितलं की रामाचा विचार घेऊन पुढे ज्यावेळेस येतात किंवा जातीपाती आणि मंदिर ज्यावेळेस हा विचार पुढे येतो त्यावेळेस त्या पक्षाची विचारधारा ही बोथट होते आणि bjp ची विचारधारा ज्यावेळेस रामाचं मंदिर घेऊन ते पुढे आले या निवडणुकीत, तर विचारधारा ही बोथट झालेली आहे. आणि म्हणून आपण सर्व एका विचाराने या ठिकाणी एकत्र आहोत.
आपल्याला जे काही प्लॅनिंग करायचं आहे त्या दृष्टिकोनातून आपण पक्ष, माझं काय काम, तुझं काय काम, हा विचार न करता ज्या पक्षाचे आपण कार्यकर्ते आहोत त्या पक्षाशी आपण किती प्रामाणिक आहोत याचं खरं मोजमाप आपण या करण्याची वेळ या ठिकाणी आली आहे. आपण जर म्हणत राहिलो का काँग्रेसची सभा आहे जाऊया ते बघतील, rashtravadi सभा आहे ते बघतील, shivsena सभा आहे ते बघतील, CPMची सभा आहे ते बघतील, तर अशा पद्धतीने महाविकास आघाडी निर्माणच होऊ शकत नाही. म्हणून आपण सर्वजण आपला कुठलाही मतभेद असतील, द्वेष असेल, काही राग असतील, ते या ठिकाणी बाजूला ठेवले पाहिजे आणि प्रत्येक जिल्हा परिषद गट आणि गण वाईज त्या ठिकाणी आपण काम करण्याची गरज आहे. समजा खेडगाव जिल्हा परिषद गट आहे, त्या गटामध्ये शिवसेनेचा गट प्रमुख आहे, काँग्रेसचा गट प्रमुख आहे.
शिंदे साहेब आहे, नाना आहे, दत्तात्रय पाटील आहे, कारखान्याचे संचालक आहे, सन्माननीय व्यासपीठ आहे, समोर बसलेले सर्वच पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते, बंधू आणि भगिनी. अगोदर चर्चा झाली, मागच्या मीटिंगमध्ये झालेली, मी परत काही फार जात नाही. मी एक गोष्ट म्हणतो, या ठिकाणी तुम्हाला सगळ्या शेतकरी बांधवांच्या मनावर बिंबवावं लागेल. शेती हा अर्थव्यवस्था आहे का ना तोच उद्ध्वस्त होईल की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. ज्यावेळेस विकास दुबळा पडतो त्या टायमाला जातीचा धर्माचा आधार घेतला जातो आणि म्हणून कुठलंही इलेक्शन हे विकासाच्या मुद्द्यावर लढल्या जातं आणि विकासाकरता म्हणून इलेक्शन असतं.
आणि तो मुद्दाच अलीकडे मागे पडला. म्हणून या ठिकाणी जरी शेती उद्ध्वस्त झाली तर शेतीवर अवलंबून असणारे प्रत्येक गावातले आदिवासी, दलित आहे, अल्पसंख्याक आहे, भूमिहीन आहे, या सगळ्यांना कामधंदा देईल कोण? शेतकऱ्याकडे पैसे असले तर मी प्रत्येक वेळा सांगतो तरच हा व्यापार चालतो. या दिंडोरीमध्ये एवढे दुकानं झाकलेले आहेत, व्यवसाय ऊर्जित अवस्थेत आलेला आहे. याचं मूळ काय? शेतकऱ्याकडे नसू द्या, सगळं कोलॅप्स. म्हणजे हा शेतकरी मजुरांना जगतो, व्यापाऱ्यांना जगवतो, देशातल्या जनतेला अन्नधान्य पुरवतो, ज्या काही गरजा आहे जीवनावश्यक वस्तू त्या सगळ्या निर्माण करतो आणि ती शेतीच उद्ध्वस्त व्हायची पाळी आली. आणि म्हणून मागच्या मिटिंगमध्ये मी म्हटलंय का आकडेवारी काढा, सगळ्यात जास्त जर आत्महत्या कोणी केल्या असेल तर त्या शेतकऱ्यांनी केल्या.
येस मराठीसाठी नारायण राजगुरू, दिंडोरी.
अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडींसाठी येस मराठी न्यूज यूट्यूब चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पाहत राहा येस मराठी न्यूज.